माध्यमिक विद्यालय कोपरा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. नमस्कार, मी तृप्ती मराठे, Raigad O V News Kharghar, Prakash Patil. Sudhagad education सोसायटीचे माध्यमिक विद्यालय कोपरा या ठिकाणी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. ध्वजारोहण गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री गणपत बाळाराम ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी कवायत, लेझिम कवायतीचे सादरीकरण केले. तसेच हस्तकला, चित्रकला, रांगोळी स्पर्धा यांचेही आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गावित मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री निकुम सर यांनी केले. दिनांक तेरा ऑगस्ट पासून ते पंधरा ऑगस्ट पर्यंत ध्वजारोहण आनंदात पार पडले. ध्वजारोहणासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक, स्कूल कमिटी सदस्य, अध्यक्ष, आजी माजी विद्यार्थी आणि रायगड जिल्हा परिषद कोपरा शाळेचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापिका हजर होत्या. इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका व शिक्षकही उपस्थित होते.
चला बाकीचे विद्यार्थी संत साईबाबा विद्यालयाच्या मैदानावरती खेळणारे, नाहीतर पनिशमेंट होईल शेवटी आले तर. चला लवकर, स्वतः दहावी. शेळके सर थांबवा प्लीज, तुमच्यामुळे बाकीचे विद्यार्थी जात नाही अजून. कृपया थांबवा आपलं.
चला, बाकीचे विद्यार्थी संत साईबाबा विद्यालयाच्या मैदानावरती खेळणारे, नाहीतर पनिशमेंट होईल शेवटी आले तर. चला लवकर. चला दहावी. शेळके सर, थांबवा प्लीज. तुमच्यामुळे बाकीचे विद्यार्थी जात नाही अजून. कृपया थांबवा आपलं.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.